नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज जगदंबेच्या चरणी रेणुका अष्टक समर्पित करूया. जय श्रीराम. लक्षकोटी चंडकीर्ण सुप्रचंड विलपती, अंबचंद्र वदनबिंब दीप्त माझी लोपती. लक्षकोटी चंडकीर्ण सुप्रचंड विलपती, अंबचंद्र वदनबिंब दीप्त माझी लोपती. सिंहशिखर अचळवासी मूळपीठ नायका, सिंहशिखर अचळवासी मूळपीठ नायका. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. आकर्ण अरुणवर्ण नेत्रदिव्य कुंडले, आकर्ण अरुणवर्ण नेत्रदिव्य कुंडले. डोलताती पुष्पहार भार फार दाटले, डोलताती पुष्पहार भार फार दाटले. अष्टदंडी बाजूबंदी कंकणादी मुद्रिका, अष्टदंडी बाजूबंदी कंकणादी मुद्रिका. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. इंद्रनीळ पद्मराज पाचुहार वेगळा, इंद्रनीळ पद्मराज पाचुहार वेगळा. पायघोळ बोरमाळ चंद्रहार वेगळा, पायघोळ बोरमाळ चंद्रहार वेगळा. पैंजणादी भूषणेची लोपल्या ती पादुका, पैंजणादी भूषणेची लोपल्या ती पादुका. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. इंद्रचंद्र विष्णू ब्रह्म नारदादी वंदिती, इंद्रचंद्र विष्णू ब्रह्म नारदादी वंदिती. आदि अंत ठावहीन आदिशक्ती भगवती, आदि अंत ठावहीन आदिशक्ती भगवती. प्रचंड चंड मुंडखंड विखंडकारी अंबिका, प्रचंड चंड मुंडखंड विखंडकारी अंबिका. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका.
पर्वताग्रवासी पक्षी अंब अंब बोलती. पर्वताग्रवासी पक्षी अंब अंब बोलती. विशाल शाल वृक्षरानी भवानी झेलती. विशाल शाल वृक्षरानी भवानी ध्यानी डोलती. अवतार कृत्य सार जड मूढादी तारका. अवतार कृत्य सार जड मूढादी तारका. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. अनंत ब्रह्मांड कोटी पूर्वमुखा बैसली. अनंत ब्रह्मांड कोटी पूर्वमुखा बैसली. अनंत गुण अनंत शक्ती विश्वजननी भासली. अनंत गुण अनंत शक्ती विश्वजन भासली. सव्यभागी दत्तात्री वामभागी कालिका. सव्यभागी दत्तात्री वामभागी कालिका. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. पवित्र मातृक्षेत्र धन्य वासपुण्य आश्रमी. पवित्र मातृक्षेत्र पुण्य वासपुण्य आश्रमी. अंबदर्शनासी भक्त अभक्त येती आश्रमी. अंबदर्शनासी भक्त अभक्त येती आश्रमी. म्हणून विष्णू दास निज लाभ पावला फुका. म्हणून विष्णू दास निज लाभ पावला फुका. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. कल्पवृक्ष रेणुका. कल्पवृक्ष रेणुका. कल्पवृक्ष रेणुका. कल्पवृक्ष रेणुका. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. जय श्रीराम.